सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. प्रतीपचंद्र लेखेव वर्धिष्व विश्ववंदिता शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करून आणि ज्यांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं ते छत्रपती संभाजी महाराज. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय आणि ज्यांच्यामुळे मुलींना शिक्षण मिळाले त्या सावित्रीबाई फुले आणि ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या जगाचा राज्यकारभार चालतो ते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम वंदन करते. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा एकमेव राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. या राजा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करते. पाण्याचे मोल करण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं, पाण्याचे मोल समजण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं आणि छत्रपती शिवराय समजण्यासाठी महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं, महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. मित्रांनो, आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला हे सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती प्रत्येकाच्या मनामध्ये शिवरायांचे नाव करून ठेवते. मुख्या मनाने उधळू किती शब्दांचे बुडबुडे, मुख्या मनाने उधळू किती शब्दांचे बुडबुडे, तुझे पवाडे गातील पुरती तोफांचे चौघडे, तुझे पवाडे गातील पुरती तोफांचे चौघडे. आणि म्हणूनच शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले आहे. परस्त्री माते समान मानणारा माझा राजा, स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राज्याच्या राज्यात होता. माझ्या राज्याच्या राज्यामध्ये स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण होते तर शंभर टक्के संरक्षण होते, शंभर टक्के संरक्षण होते. आणि म्हणूनच शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अखंड स्वराज्य स्थापन केले. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. शिवरायांसी आठवावे जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे. खरं तर आजच्या आधुनिक युगात खरी गरज आहे ती शिवरायांचे विचार आणि गुण अंगी घेण्याची, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जपण्याची, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे कार्य करण्याची, परस्त्री माते समान मानून तिचे रक्षण करण्याची, हीच तर खरी माझ्या शिवछत्रपतींची जयंती.
विजय जाता जाता एवढेच बोलेल, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्याचे रक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला. आणि स्वर्गात गेल्यावर ज्याला देवांनी चुकून मुजरा केला, असा माझा मर्द मराठा राजा शिवबा होऊन गेला. असा माझा मर्द मराठा राजा शिवबा होऊन गेला गेला. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, पुण्यवंत, नीतिवंत, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज योगीराज, श्रीमंत योगी, पुण्यश्लोक श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय
संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय शिवराय.
जय.
व्यासपीठावर दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्व शिक्षक सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. या मनोगतासाठी समाधान तांबे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस.